बघा, X आणि Y समचलनात आहेत. जर X बरोबर 10 तर Y बरोबर 25, तर जेव्हा X बरोबर 6 तेव्हा Y बरोबर किती असा प्रश्न. समचलन या घटकावर आधारित आणि सोडण्यासाठी सूत्र आहे. लक्ष द्या, समचलनावरील उदाहरण सोडवण्यासाठीचं सूत्र x1 भागीला y1 बराबर x2 भागीला y2. लक्ष द्या, ही पहिली राशी आणि ही दुसरी राशी. लक्ष द्या, समचलन व्यस्तचलन चलनाचे हे दोन प्रकार आणि चलनाचे गुणवैशिष्ट्ये अभ्यासायचे असतील, चलनासंबंधी विशेष माहिती पाहायची ऐकायची असेल तर समचलन व्यस्तचलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लक्ष द्या, समचलन या घटकावरील उदाहरणं साधारणतः या सूत्राचा अवलंब करून सोडतात. आता इथे x बरोबर 10 म्हणजे हा x1 झाला पहिल्या राशीतला, हा y1 झाला पहिल्या राशीतला, x2 हा दुसऱ्या राशीतील आणि अर्थात दुसऱ्या राशीतील y किती असा प्रश्न आम्हाला केला. याची मांडणी अशी, इथं सूत्र परत x1 भागीला y1 बराबर x2 भागीला y2, अर्थात 10 भागीला 25 बराबर 6 भागीला दुसऱ्या राशीतील y किती. हे दोन पद परस्परांना भागीला आहेत म्हणून हे पद इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा. जसं की 10 भागीला 25 गुणीला, आता हे छेदस्थानी असलेले y2 अंशस्थानी आणि अंशस्थानी असलेले 6 छेदस्थानी. लक्ष द्या, बघा बे तिरी सहा, बे पंच 10 आणि पाच एक पाच, पाचा पाचा 25, म्हणजे अंशामध्ये Y2 छेदामध्ये पाच तिरी किंवा एक पायरी वाढवा, अंशामध्ये Y2 छेदामध्ये पाच तिरी 15. याला आपण Y2 म्हणजे दुसऱ्या राशीतील Y 15 अशा पद्धतीनं दाखवू शकतो, गुणोत्तर स्वरूपात मांडू शकतो. प्रश्नामध्ये Y बराबर किती? मित्रांनो, 15 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चलनासंबंधी विशेष माहिती पाहण्या ऐकण्यासाठी समचलन आणि व्यस्त चलन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.